शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोलापूरच्या वतीने शिवसेना सचिव श्री मिलिंद नार्वेकर यांच्या विधान परिषदेवर निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र कामगार सेना कार्यालयात जल्लोष व पेढे भरून आनंद व्यक्त केले. सदर प्रसंगी जिल्हा प्रमुख अजय दासरी, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी महाराज, बूथ यंत्रणा प्रमुख शशी बिराजदार, उपशहर प्रमुख अनिल दंडगुळे, विभाग प्रमुख प्रशांत जक्का, युवा सेनेचे ॲडव्होकेट मुनिनाथ कारमपुरी यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
विधान परिषदेचे उमेदवार शिवसेनेचे सचिव श्रीयुत मिलिंदजी नार्वेकर यांचा विजय झाला असून या विजयानिमित्त शिवसैनिकांच्या वतीनं हा जल्लोष कार्यक्रम या शिवसैनिकांनी कामगार सेनेच्या कार्यालयामध्ये आयोजित केलेला आहे. आम्हा सगळ्यांना आनंद होतोय की मिलिंद नार्वेकर सारख्या शिवसेनेच्या सचिव सचिवांना विजय प्राप्त झालेला आहे आणि हा विजय येत्या विधानसभेच्या निवडणुकीची ही नांदी आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा विधानसभेवर आम्ही फडकवणार आणि
जय भवानी.
आणि गद्दारांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. ज्या भारतीय जनता पार्टीने या महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेची फसवणूक करून शिवसेनेला पूर्णपणे धुळीत मिळवण्याचा प्रयत्न करा जो केलेला आहे, त्या फडणवीस सरकार आणि मिंदे सरकार या दोघांच्या विरोधात महाराष्ट्रातली जनता ही मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांची जागा दाखवलेली आहे आणि विधानसभा आणि महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा सोलापूर आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील जनता त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही सुद्धा सोलापूरच्या महानगरपालिकेवर आणि सोलापूर शहरातील सर्व विधानसभेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा आम्ही फडकवल्याशिवाय राहणार नाही. हा विजय म्हणजे आम्हाला एक स्फूर्तिदायक विजय आहे. या विजयामुळं शिवसैनिकांचं बळ वाढलेलं आहे. म्हणून त्यांना ज्यांनी ज्यांनी मतदान केलंय त्या सर्व आमदारांचं मी सोलापूर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आभार मानतो. जय महाराष्ट्र.